आग बाई बाई, अरे मी त्याला आवाज द्यायचा शिकवायलो.
मला वाटलं जवारीच्या कडी कडी आरडाला काय की डुकरे गेले ए, होस, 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 होस.
अरे अरे तसं नाही बाबा, आवाज द्यायचा ऐकला का बाई?
हा. ऐकलं ऐकलं
ऐकलं का बाई?
ऐकलं बाई.
चंद्रभागा ग भागा,
चुलीमध्ये हा का ग बाई? हा? का म्हणले महाराज तुम्ही?
चुलीमध्ये हाका म्हणलं काय रे?
हा, का म्हणले?
अरे ऐकलं का बाई? चंद्रभागा ग भागा,
चंद्रभागा ग भागा, लवकर ये ग बाई.
आणि लवकर ये का. चल बाई चल बाई उठ.
हॅलो भाऊ, बघा घ्या.
वाजवा वरी, वाजवा जरा वरी वरी.
दोन का आलं, दोन आलं.
त्या तेल घालायला लावा, त्या तेल घालायला लावा, तेल घालायला तिकडं विसर चाल. तेल लावा, तेला भंडारा लावा, भंडारा. आली का रे मुरळी?
आली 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 मुरळी आली.
आली का? आली. वा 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 बाई, राम राम.
ए गाडवा बाई माणसाला राम राम घालते का?
राम राम घालीत नाही बाई माणसाला, राम राम घालीत नाही
नाही नाही नाही नाही, बाई माणसाला राम राम घालीत नाही.
बाई माणसाला, राम राम घालीत नाही.
काय घालते?
मग काय म्हणतात?
वालेकुम सलाम. हा, मग काय घालते?
वालेकुम सलाम. हा वालेकुम सलाम म्हणते का रे?
हा हा काय म्हणते?
काय बी म्हणू नको. काय म्हणते ते लोक टोप्या फेकून मारते तुला, काही म्हणू नको.
नाही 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 नाही.
बाई या जरा पुढं.
ए.
बाईला विचारा काय काय येते.
बाईला काय विचारायचं? बाई, तुम्ही खंडेरायाची मुरळी, खंडेरायाची देवदासी.